आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शिरढोण येथील अग्रणी नदीवरील पूल करण्याच्या मागणीसाठी शेकापची निदर्शने. शिरढोण येथील जीर्ण झालेला जुना पूल काढून नवा पूल बांधून द्या, शेतकरी कामगार पक्षाची मागणी. मोठी दुर्घटना झाल्यावर जबाबदार कोण, दिगंबर कांबळे यांचा सवाल. शिरढोण तालुका कवठे महांकाळ येथील अग्रणी नदीवरील जुना पूल पूर्णपणे जीर्ण झालेला आहे. या पुलावरून अवजड वाहतूक, अन्य वाहनांची रेलचेल मोठी आहे. यावरून शालेय विद्यार्थी ये जा करीत असतात. पूल करावा या मागणीसाठी अनेक आंदोलने झाली. शासनाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या मागणीकडे सोयीस्कर दुर्लक्ष केले आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिरढोणच्या पुलावर निदर्शने करण्यात आली. तासगाव कवठे महांकाळचे विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्यासह लोकप्रतिनिधींनी शिरढोणचा पूल करून द्यावा या मागणीसाठी निवेदने दिलेली आहेत. तरीही शासन या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहत नसल्याचा आरोप दिगंबर कांबळे यांनी केलेला असून पूल पूर्णपणे जुना झालेला आहे. मोठी दुर्घटना झाल्यानंतर याला जबाबदार कोण असा खडा सवाल उपस्थित करण्यात आलेला आहे. अग्रणी नदीवरील पुलाचे तातडीने सर्वेक्षण करावे, पुलावर पडलेले खड्डे मुजवावेत, तसेच रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेच्या दोन्ही बाजूला नवीन सर्व्हिस रोड व पूल बांधून देण्यात यावेत या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे दिगंबर कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिरढोण, बोरगाव या गावासह इतर नाग गावातील नागरिकांनी देखील सहभागी होऊन शासनाच्या विरोधात काल निदर्शने आंदोलन केले. यावेळी या आंदोलनात दिगंबर कांबळे, शिवाजी कदम, बाळासाहेब पाटील, हनुमंत शिंदे, रामचंद्र पाटील, मच्छिंद्र पाटील, राजेश पाटील, उदय पाटील, ज्ञानेश्वर पाटील, ऋषिकेश पाटील, अण्णासो पाटील, रोहन पाटील, शरद पाटील, माणिक पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक निदर्शने करण्यात सहभागी झाले होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
अग्रणी नदीवर शिरढोण येथे हायवे लगत जो जुना ब्रिज आहे हा पूर्ण मोडकळीस आला असून तो कधीही पडण्याच्या अवस्थेत आहे. त्यावरती एस टी असेल, अवजड वाहने असतील, टू व्हीलर असतील, येथील हायस्कूलवरती जाणारी लहान मुलं असतील, ही सगळं मुलं ह्या या ब्रिजवरून ये जा करतात आणि हा ब्रिज कधी पडेल असं शासन वाट पाहतोय का? गेली सहा वर्ष झालं हायवेचं काम सुरू व्हायच्या अगोदरपासून आम्ही या हाय आगरी नदीवरती दोन्ही बाजूला हायवेला सर्व्हिस रोडवरती ब्रिज झाला पाहिजे ही मागणी करून आम्ही इथले गावकरी सगळे आम्ही स त्यामध्ये मागणी करतोय. असं असताना सुद्धा अनेक वेळा आदरणीय नितीन गडकरी साहेब असतील, शासनाद्वारे अनेक वेळा त्यांना भेटून निवेदन देण्यात आलेले आहे, मागणी केलेली आहे, तरी सुद्धा कोणत्याही परिस्थितीमध्ये शासन यामध्ये दखल घेताना दिसत नाही. इथल्या आमच्या तासगाव कुटुंबाचे विद्यमान आमदार असतील, आदरणीय रोहितदादा पाटील असतील, खासदार विशालदादा पाटील असतील, यांनीही पत्राद्वारे त्यांना मागणी केलेली आहे. असं असताना सुद्धा शासन यामध्ये कोणत्याही प्रकारची गंभीरपणे दखल घ्यायला तयार नाही. शासन राज्यभरामध्ये होत असलेल्या पुला पुलं कोसळून जे काही जीवितहानी होत आहेत, दुर्घटना होत आहेत, तसेच दुर्घटना कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोणमध्ये होण्याची शासन वाट पाहते का? यामध्ये शेकडो लोकांचा जीव घेण्याचं शासन वाट पाहते का, असा प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडलाय. म्हणून आज आम्ही इथले सगळे गावकरी एकत्रित येऊन या आमच्या शिरढोण येथील आगर नदीवरचा हा जो काय जुना ब्रिज आहे, हा जो पडण्याच्या अवस्थेत आहे, याच्यावरती आम्ही उभा राहून आज आम्ही मागणी करतोय की शासनानं तातडीनं लवकरात लवकर आगर नदीवरती शिरढोण येथे दोन्ही बाजूला कोणत्याही परिस्थितीमध्ये वर्षभराच्या आतमध्ये ब्रिज बांधावा. या पावसाळ्यामध्ये हा ब्रिज राहतोय की नाही अशा परिस्थितीची अवस्था यामध्ये झाली आहे. शासनाने याचं सर्वेक्षण करावं. या ब्रिजला अनेक.
अ, मिरज पंढरपूर रोडवरती शिरढोण हे सगळ्यात महत्त्वाचं गाव होतं आणि तसेच एस टीचा सुद्धा महत्त्वाचा थांबा होता. परंतु दोन्ही बाजूला पूल न करण्यामागे यांचं काय हेतू परस्पर काय म्हणजे षडयंत्र आहे का अशी शंका शिरढोणच्या तसेच आसपासच्या लोकांना सुद्धा येत आहे. आणि इथल्या सध्याच्या पुलाची जर अवस्था बघितली तर हा कधी पडेल आणि आत्ताचे खड्डे जर बघितले तर मोठ्या सुद्धा वाहनाला येता जाता येत नाही. आणि आमदार आणि खासदारांनी तसेच पत्र दिलेले आहेत, तसेच शिरढोणवासियांनी सुद्धा बऱ्याच वेळा आंदोलनं पाच सहा वर्षे केलेले आहेत, पण त्याची दखल घेत नाहीत. त्यांनी प्रस्ताव तयार केला असं म्हणतात, परंतु त्याचं किती किती वेळ लागणार हा अजून काही त्यांनी आम्हाला सांगितलेलं नाही. परंतु हा जर अ, पूल पडला तर त्या, त्या, त्याच्यामध्ये होणारी जीवितहानीचा जबाबदारी कोण घेणार त्या याची सुद्धा आता अ, म्हणजे त्यांनी हे सांगायला पाहिजे. तरी हा पूल लवकरात लवकर करून इथल्या सर्व आसपासच्या गावांचं तसेच हायवेच्या हायवेच्या कामाचं लवकरात लवकर पूल बांधून सर्वांची सुटका करून शिरढोणचं एक अ, स्वप्न पूर्ण करावं आणि शिरढोणचं महत्त्व वाढवावं एवढी विनंती करतो.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार.
शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.